योगदिनाच्या निमित्ताने योगाभ्यासाला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योगाभ्यास विशेष उपक्रम राबवत असतात. असाच एक उपक्रम नाशिकचे योगशिक्षक बाळासाहेब मोकळ यांनी राबवला आहे. योगासोबत दृढ इच्छाशक्तीचा परिचय देत मोकळ यांनी बर्फाच्या लादीवर योगासनं करून दाखवली. सुमारे पाऊण तास त्यांनी उणे दहा अंश सेल्सिअस तापमानात योग प्रात्यक्षिकं केली. एकाहत्तर आसनं आणि सूर्यनमस्कार घातले. याआधी त्यांनी योगदिनानिमित्त झाडावर आणि मोटरसायकलवरही योग प्रात्यक्षिकं सादर करून योग प्रसाराचं कार्य केलं आहे. त्यांच्या या उपक्रमाबद्दल त्यांनी दूरदर्शनला माहिती दिली.